nagpur शहरातल्या अंबाझरी तलावावर पूर नियंत्रणासाठी गेट बसवण्याच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. अंबाझरी तलावाच्या ओव्हरफ्लो पॉईंटच्या उजव्या बाजूस हे गेट बसवलं जात असून nagpur महानगरपालिकेनं अधिकृतपणे या कामाचा शुभारंभ केला.
उपराजधानीला सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये भीषण पुरामुळे मोठा फटका बसला होता. नागनदीच्या पाण्याची पातळी अचानक वाढल्यानं नदीकाठचे अनेक रहिवासी परिसर जलमय झाले होते. शेकडो घरांमध्ये पाणी शिरलं होतं. घरगुती सामान आणि दैनंदिन वापराच्या वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. नागनदीवरील अतिक्रमण आणि एकाच वेळी मोठ्या प्रमाणात नदीत पाणी सोडलं जाणं हे या पुरामागील प्रमुख कारण होतं. याच पार्श्वभूमीवर प्रशासन आणि राज्य सरकारनं पूर नियंत्रणासाठी ठोस उपाययोजना राबवण्याचा निर्णय घेतला. नदीकाठावरील अतिक्रमण हटवणं, लहान पुलांच्या जागी उंच आणि रुंद पूल उभारणं, तसंच जलनिस्सारण व्यवस्था सक्षम करणं यासोबतच अंबाझरी तलावातील पाण्याचं नियोजनबद्ध व्यवस्थापन करण्यावर भर देण्यात आला. अंबाझरी तलावात एकाच वेळी मोठ्या प्रमाणात पाणी साचू नये आणि पाण्याची पातळी वाढल्यास नियंत्रित पद्धतीनं पाणी सोडता यावं यासाठी ओव्हरफ्लो पॉईंटवर तीन गेट बसवण्याचा निर्णय घेण्यात आला. या योजनेअंतर्गत ओव्हरफ्लो पॉईंट जवळील जुना पूल पाडून नवीन व मोठा पूल आधीच उभारण्यात आलाय. नवीन पुलाच्या कामासोबतच अंबाझरी तलावाच्या मजबूतीकरणाची सर्व कामं पूर्ण करण्यात आली असून आता प्रत्यक्ष गेट बसवण्याचं काम सुरू झालंय. हे काम nagpur महानगरपालिका खाजगी ठेकेदारामार्फत करत आहे. ओव्हरफ्लो पॉईंटच्या उजव्या बाजूस गेट बसवलं जात असून तलावाचं पाणी थेट नागनदीत सोडण्यासाठी पूर्वी करण्यात आलेलं बांधकाम तोडण्याचंही काम सध्या सुरू आहे. महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी गेट बसवण्याचं संपूर्ण काम पूर्ण केलं जाणार आहे. या गेटमुळे भविष्यात नागनदीतील पाण्याचा प्रवाह नियंत्रित ठेवणं शक्य होणार असून nagpur शहरात पूरस्थिती उद्भवण्याचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे.